नमस्कार. आजच्या काळात सुंदर दिसण्याचा निकषच बदललाय. सोशल मीडिया, फॅशन शो किंवा फिल्मी जगतात सेलिब्रिटींचे दिसणारे सरळ, चमकदार आणि स्मूथ केस अनेकांना भुरळ घालतात. त्यामुळे स्ट्रेटनिंग, स्मूदनिंग अशा हेअर ट्रीटमेंट्स खूप पॉप्युलर झाल्यात. एकाच सिटिंगमध्ये केस अगदी चमकदार आणि सेलिब्रिटीज सारखे दिसतात. पण हे आकर्षण तात्पुरतं आहे. संशोधनानुसार नैसर्गिक केस हे फक्त सौंदर्याचं लक्षण नाही, तर शरीराच्या आरोग्याचा एक आरसा आहे. म्हणून नैसर्गिक एक केस आहेत ते जास्त टिकाऊ आणि दीर्घकाळ सुंदर राहतात. पण हेअर ट्रीटमेंट्समुळे केलेले बदल आहेत ते तात्पुरती चमक देतात, पण दीर्घकाळ त्यांचा दुष्परिणाम होऊ शकतो. चला तर आजच्या व्हिडिओत या संदर्भात थोडी शास्त्रीय चर्चा करूया. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच शास्त्रीय युट्यूब चॅनलमध्ये. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ. आता हेअर स्ट्रेटनिंग आणि स्मूदनिंग म्हणजे नेमकं काय? तर स्ट्रेटनिंग म्हणजे केसांचा नैसर्गिक कर्ल असतो किंवा जे वेव्ज असतात ते पूर्णपणे ब्रेक करून कायमचे सरळ करणे. ही प्रक्रिया खूप स्ट्रॉंग असते आणि केसांची नैसर्गिक रचना यामुळे बदलून जाते. स्मूदनिंग थोडं सौम्य असतं, ज्यात फ्रीज कमी कर केला जातो आणि केसांना सरळ लुक दिला जातो. पण या दोन्हीमध्ये उच्च तापमान आणि काही केमिकल्स सुद्धा वापरली जातात. तुमच्यापैकी कोणी स्ट्रेटनिंग, स्मूदनिंग या प्रोसेस केल्या असतील, जर केलं असेल तर कमेंट्समध्ये येस असं लिहा आणि त्याचे तुम्हाला काय अनुभव आले, केसांवर काय परिणाम झाले हे सुद्धा कमेंट्समध्ये लिहा. आता यामध्ये वापरले जाणारे केमिकल्स कोणते? तर सर्वात चर्चेत असलेला घटक म्हणजे फॉर्माल्डिहाइड. हे केमिकल आहे, हे केस सरळ आणि सेट ठेवण्यासाठी वापरलं जातं. पण डब्ल्यू एच ओ म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेनं याला कार्सिनोजेनिक म्हणजे कॅन्सरजनक घोषित केलंय. याशिवाय सोडियम हायड्रॉक्साईड, अमोनियम, थायोग्लायकोलेट हे घटक केसांची रचना तोडून टाकतात आणि सल्फेट, सिलिकॉन्स हे केसांना चमकदार बनवतात, पण हळूहळू कोरडेपणा वाढवतात. म्हणजेच ही सगळी केमिकल्स आहेत ती केस सुंदर दिसतात त्यामुळे, पण आतून मात्र केस ब्रेक करत असतात. केसांवर याचा काय दुष्परिणाम होतो? तर सुरुवातीला केस खूप गुळगुळीत दिसले तरी काही महिन्यात त्यांचा नैसर्गिक जे प्रोटीन असतं, किरॅटिन असतं, ते कमी व्हायला लागतं आणि परिणामी केस खूप ड्राय किंवा दुभंगलेले दिसतात, निर्जीव दिसायला लागतात. स्काल्प सुद्धा कोरडा होतो, केस गळतात. काही प्रकरणात तर केस अकाली पांढरे होतात, कारण नैसर्गिक जो प्रोटेक्टिव्ह लेअर असतो ना तोच यामध्ये नष्ट झालेला असतो. म्हणजे केस स्मूथ होतो पण पुन्हा नैसर्गिक अवस्थेत येत नाही पुन्हा. आणि शरीरावर किंवा आरोग्यावर होणारे दुष्परिणाम काय? तर जेव्हा फॉर्माल्डिहाइड किंवा काही केमिकल्सचा वायू आहे तो आपल्या श्वसन मार्गातून शरीरात जातो तेव्हा घशात जळजळ होणं, डोळ्यांची आग असे काही त्रास होऊ शकतात. आणि सतत यांचा संपर्क आला तर हार्मोनल इम्बॅलन्स किंवा स्किन ॲलर्जी किंवा प्रेग्नन्सीमध्ये गर्भाला सुद्धा धोका निर्माण होतो. नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटच्या एका अहवालानुसार दीर्घकाळ फॉर्माल्डिहाइडच्या संपर्कात राहिल्यानं काही प्रकारचे कॅन्सर आहेत त्यांचा धोका वाढतो. म्हणून ही फक्त कॉस्मेटिक प्रोसेस नाहीये बरं का, तर शरीराच्या अंतर्गत अवयवांना हानी पोहोचवू शकतो असा एक केमिकल प्रयोग आहे हा.
एक एन्व्हायरमेंटल वर्किंग ग्रुप आहे, त्यांच्या अभ्यासानुसार सलून मधली जी हवा आहे त्यामध्ये फॉर्माल्डिहाइडची लेवल आहे ती एका सेफ लेवलपेक्षा खूप जास्त असते. स्ट्रेटनिंग करणाऱ्या, वारंवार स्ट्रेटनिंग करणाऱ्या महिलांमध्ये डोकेदुखी, ॲलर्जी, डोळ्यांची आग यांचं प्रमाण खूप जास्त असतं. काही संशोधकांनी तर दाखवलंय की या रसायनांचा प्रभाव हार्मोन रिसेप्टर्सवर होतो आणि थायरॉइड किंवा तुमच्या प्रजनन शक्तीला सुद्धा धोका निर्माण होतो. म्हणजे संशोधन सुद्धा या प्रोसेसला पूर्णपणे सुरक्षित मानत नाही. आता नैसर्गिक पर्याय काय? खरं तर केसांचं सौंदर्य ते त्यांची नैसर्गिक ताकद किंवा स्ट्रेंथमध्ये. मग यासाठी अनेक उपाय आहेत आपले Ayurvedic, जसं शिकेकाई, रिठा, आवळा यांचा नैसर्गिक वापर केस धुण्यासाठी केला तर केस मऊ राहतात आणि क्लीन सुद्धा होतात. किंवा भृंगराज आहे, कोरफड आहे, बदाम तेल आहे किंवा आपलं हेअर ऑइल आहे, अशा प्रकारचे शास्त्रोक्त पद्धतीने बनवलेलं जे औषधी तेल आहे यांचा नियमित मसाज केला तर केसांना मुळापासून पोषण मिळतं, केस केसांची लांबी वाढते, गळती कमी होते. शिवाय मेथी दाणे, मेहंदी यांचा हेअर मास्क किंवा हेअर पॅक वापरला तर केसांमध्ये स्मूथनेस आणि चमक पण येते. आहारात सुद्धा बदल हवा, जसं मूग, घरचं तूप, बदाम तेल, आवळा, तीळ, जवस यांचा समावेश केला तर केस मुळापासून स्ट्रॉंग आणि खूप सुंदर होतात. योग्य झोप आवश्यक आहे, तुमची जीवनशैली सुद्धा तितकीच महत्वाची आहे. या सगळ्यांचा परिणाम तुमच्या केसांच्या सौंदर्यावर होतो. आता कुरळे असतील किंवा सरळ असतील, प्रत्येकाचे केस जन्मतः वेगळे असतात आणि खरं तर त्यातच त्याचं सौंदर्य आहे, कारण त्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व एक स्पेशलच नाही दिसत, तर ते शरीराच्या आरोग्याचा सुद्धा आरसा असतं. संशोधन दाखवतंय की नैसर्गिक केसांची रचना तुम्ही टिकवून ठेवली तर ते जास्त काळ काळे, स्ट्रॉंग आणि चमकदार राहतात. पण केमिकल प्रोसेस आहेत त्यामुळे तात्पुरते हे आकर्षक दिसतात, पण दीर्घकाळासाठी केस वीक होतात आणि त्यांची चमक सुद्धा गमावते. तर निष्कर्ष काय की फॅशनचा ट्रेंड तात्पुरता असतो, पण आरोग्यावर होणारा परिणाम कायमचा आहे. म्हणून हेअर ट्रीटमेंट्स करून तुम्ही काही महिन्यांसाठी केसांना आकर्षक बनवू शकता, पण त्यासाठीची ही किंमत मात्र खूप जास्त आहे, नाही का? फक्त आर्थिकच नाही, आरोग्याची सुद्धा. नैसर्गिक जर आपण केसांची काळजी घेतली तर ते सुंदर राहतात आणि सुरक्षित सुद्धा. Beauty without health is an illusion. मला वाटतं हे वाक्य आपण सगळ्यांनी सध्याच्या काळात खूपच लक्षात घेण्याची गरज आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ? या माहितीचा तुम्हाला काही अनुभव आलाय का, काही उपयोग झाला का, ते मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.